अल्पवयीन मुलीला बोलावून बळजबरीने प्रेम केले नाही तर भावाला काहीही करून टाकू अशी धमकी देणाऱ्या तालुक्यातील पिंपळी येथील तिघांविरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळी येथील सातवीत जाणारी 12 वर्षाची मुलगी 29 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता ओट्यावर बसलेली असताना एका 18 वर्षीय व इतर दोन विधी संघर्ष बालके तिघे गल्लीतून जात असताना मोठ्याने तिला माझ्या मागे ये म्हणून बोलावले. मुलीने हा प्रकार आई वडिलांना सांगितल्याने वडिलांनी तिला त्यांच्यासोबत जायला सांगितले. मुलगी गोडाऊन जवळ गेली तेव्हा त्याने तिला मी तुझ्यावर प्रेम करतो, माझे प्रपोज ॲक्सेप्ट कर, नाहीतर मी तुझ्या भावाला काहीही करेल अशी धमकी दिली. तेव्हा दोघा अल्पवयीन मुलांनी मुलीला सांगितले की तू त्याचे प्रपोज ॲक्सेप्ट कर. मुलीच्या वडिलांनी हे ऐकल्यावर मुलीला घरी पाठवले. तेव्हा तिघांनी मुलीच्या वडिलांशी वाद घातले. यापूर्वीही मुलगी शिवमंदिरात जात असताना तिघे मंदिरावर बसलेले असायचे, म्हणून मुलीने मंदिरात जाणे बंद केले होते. मुलीच्या आईने फिर्याद दिल्यावरून तिघांविरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख करीत आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेले इयत्ता 5वी ते 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम तात्पुरता निकाल जाहीर झाला असून इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेत साने गुरुजी विद्यालयाचे 11 विद्यार्थी पात्र ठरले आहेत. मात्र हा तात्पुरता निकाल आहे. गुण पडताळणीचे अर्ज निकाली काढल्यानंतर अंतिम निकाल आणि गुणवत्ता यादीही प्रसिद्ध केली जाणार आहे. 8 फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली होती. शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल मंगळवारी रात्री जाहीर करण्यात आला. पालक आणि विद्यार्थ्यांना पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या वेबसाईटवर पाहता येईल. www.mscepune.in व www.mscepupps.in या संकेतस्थळावर घोषित करण्यात आला आहे. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत आलेल्या तक्रारीनुसार डुकरे मालकांकडूनच मोकाट डुकरांचा बंदोबस्त करण्यात आला असल्याची माहिती मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी दिली. शहरात मोकाट डुकरांमुळे नागरिकांना त्रास होत होता. शेतकऱ्यांच्या शेतातील मका फस्त करणे, नागरिकांनी वाळत टाकलेल्या अन्नधान्याची नासाडी, घरात घुसणे, घाणीत तोंड घालून नागरिकांच्या घरात प्रवेश करणे किंवा खाद्यपदार्थांना तोंड लावणे यामुळे नागरिकांच्या आरोग्याला बाधा निर्माण झाली होती. मोकाट डुकरांमुळे किरकोळ अपघात देखील होत होते. तसेच काही दिवसांपूर्वी डुकरांना ताप, सर्दी, न्यूमोनियासारखे आजार होत असल्याने गल्लीबोळात अचानक डुकरे मरण पावत होती. म्हणून मुख्याधिकारी तुषार नेरकर व आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे यांनी डुकरे मालकांना नोटिसा देऊन त्यांना मोकाट डुकरांचा बंदोबस्त करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार डुकरे मालकांनी स्वतःहून डुकरे पकडून शहराबाहेर सोडले आहेत. त्यामुळे नागरिकांनी डुकरांपासून सुटकेचा निश्वास सोडला आहे.
अमळनेर तालुक्यातील आजी माजी सैनिकांचे खानदेशी रक्षक फाउंडेशनकडून 1 मे महाराष्ट्र दिन व जागतिक श्रमिक दिनानिमित्त पानपोई सुरू करण्यात आली. वाढत्या गरमीचा प्रभाव पाहता शहरात रोज 50 जार शुद्ध व थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली. पानपोईचे उद्घाटन वरिष्ठ माजी सैनिक सुभेदार रामकृष्ण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित खानदेशी रक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष विजय सूर्यवंशी, राजेंद्र यादव, ईश्वर चौधरी, गणेश पाटील, नरेंद्र सोनवणे, आत्माराम बडगुजर, शरद पाटील, पत्रकार मुन्ना शेख, जितू ठाकूर व नागरिक यावेळी उपस्थित होते. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या जैन सोशल ग्रुपचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला. अध्यक्षपदी गोकुळ पारख तर सेक्रेटरीपदी महावीर सिंघवी यांचा शपथविधी झाला. हरीश चोरडिया धुळे यांनी मनोगत व्यक्त करताना आपले दृष्टिकोन लक्षात ठेवावे व त्या अनुषंगाने आपले कार्य करीत राहावे असे मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात जैन सोशल ग्रुपचे महाराष्ट्र रिजनचे जॉईंट सेक्रेटरी सचिनभाई शाह मालेगाव व संभाजीनगर मालेगाव झोनचे कोऑर्डिनेटर दिलीप कुचेरिया धुळे तसेच जैन सोशल ग्रुप धुळेचे सभासद यांची उपस्थिती लाभली. नवनिर्वाचित अध्यक्ष गोकुळ पारख यांनी आगामी वर्षात गौशाळेला वर्षभर दर महिन्याला चारा उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. सूत्रसंचालन निखिल व सुवर्णा पारख यांनी तर आभार प्रदर्शन महावीर सिंघवी यांनी केले. पालकमंत्री नामदार अनिलदादा पाटील यांच्या हस्ते नंदुरबार येथे शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह नंदुरबारचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. मारवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त वाल्मिक शिंदे आणि समाधान शिंदे यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. यावेळी शाळेचे शिक्षक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील भरवस येथे गेल्या 4-5 वर्षांपासून गायरान जमिनीवर तसेच ग्रामपंचायतीच्या विहिरीवर केलेले अतिक्रमण ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात काढल्याने पाणी पुरवठा योजनेचा मार्ग मोकळा झाला आहे. भरवस येथे ग्रामपंचायत गट क्रमांक 282 व 283 मध्ये एकाने अतिक्रमण करून त्या ठिकाणी स्वतःची शेती करणे सुरू केले होते. तसेच ग्रामपंचायतीच्या विहिरीवर देखील ताबा बसून त्यात मोटर टाकून उपयोग करून ग्रामपंचायतीला उपयोग करू देत नव्हता. सरपंच हिरा भील, उपसरपंच प्राध्यापक डॉक्टर संजय सोनवणे, ग्रामसेवक विनोद पाटील, आशाबाई मांग, छोट्याबाई मुसे, मंगेश पाटील, कविता पाटील, लताबाई पाटील, रामराव पाटील, ज्योती पाटील, सुनीता वानखेडे यांनी जिल्हाधिकारीकडे तक्रार केली. मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, सुनील आगोने, सुनील तेली, संजय पाटील, सचिन निकम व जळगाव येथील दंगा काबू पथक यांच्या उपस्थितीत अतिक्रमण काढून शेती व विहीर मुक्त करण्यात आली. यामुळे पाणी पुरवठा योजनेचा मार्ग देखील मोकळा झाला आहे.
लोकसभा निवडणुकीनिमित्त अमळनेर विधानसभा मतदारसंघात निवडणूक निरीक्षक राहुल गुप्ता यांनी भेटी दिल्या. निरीक्षक गुप्ता यांनी अमळनेर विधानसभा मतदारसंघातील काही संवेदनशील मतदान केंद्रे, स्ट्रॉंग रूम आणि काही सर्वसाधारण मतदान केंद्रांना भेटी दिल्या. स्ट्रॉंग रूम सुरक्षाबाबत वृद्ध, दिव्यांग मतदारांना अडचणी येऊ नयेत, उन्हाळ्याचा त्रास कोणाला होऊ नये याची काळजी घ्यावी, संवेदनशील मतदान केंद्रांबाबत दक्ष राहावे अशा सूचना उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, DYSP Sunil Nandwalkar, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांना दिल्या. निरीक्षक गुप्ता यांनी स्ट्रॉंग रूम, साहित्य वाटप, साहित्य स्वीकृती केंद्र, EVM machine setting व सीलिंग आदीबाबत माहिती जाणून घेतली. झामी चौक, गांधलीपुरा, जिनगर गल्ली, पारधीवाडा, भांडारकर गल्ली, बाहेरपुरा, मुठे गल्ली आदी भागातील मतदान केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. अमळनेर तालुक्यातील रणाईचे गावचे सुपुत्र व गडचिरोली पोलीस दलातील नक्षलविरोधी अभियान पथक येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक सतीश वामन पाटील यांना गडचिरोली येथील नक्षलग्रस्त, अतिसंवेदनशील, दुर्गम ठिकाणी केलेल्या उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरीसाठी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे सन्मानचिन्ह पदक जाहीर झाले असून त्यांना महाराष्ट्र दिनी पोलीस अधीक्षक गडचिरोली यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. शेतकरी कुटुंबातील सतीश पाटील यांनी जिद्द व चिकाटीने आपले पोलीस उपनिरीक्षक पदाचे स्वप्न पूर्ण केले. सतीश पाटील हे 2021 पासून गडचिरोली जिल्ह्यात नक्षलविरोधी अभियान राबवणाऱ्या पथकांमध्ये काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने केलेल्या उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरीबद्दल यापूर्वीच 15 ऑगस्ट 2023 रोजी माननीय राष्ट्रपती यांचे पोलीस शौर्य पदक देखील त्यांना प्रदान करण्यात आले आहे. पाटील यांना मिळालेल्या या गौरवाबद्दल त्यांचे मूळ गाव रणाईचे सह अमळनेर तालुक्यातील नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.